पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला महानगरपालिकेचे मतदान झाले. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसला महानगरपालिका निवडणुकीचे निकाल लागले. सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बीजेपीचे सोलापूर शहराच्या प्रत्येक प्रमुख चौकात बॅनरबाजी. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसला संध्याकाळी बीजेपीला कळलं की इलेक्शन जिंकली आहे. मग बॅनरबाजीसाठी परमिशन, परवानगी कधी घेतली आणि सतरा तारखेपासून बॅनरबाजी चालू झाली. सोलापूर महानगरपालिकेच्या झोन अधिकाऱ्यांनी परमिशन अर्थात परवानगी दिली का बॅनर लावण्यासाठी? का एवढं सगळं बीजेपीचे कायदा न पाळता मनमानी कारभार चालू आहे? सोलापूर शहरातील बीजेपीच्या वतीने लावण्यात आलेल्या बॅनरचे परमिशन सोलापूर शहरातील झोन अधिकारी सार्वजनिक करतील का? मग का हे हे सगळं एका दिवसात घडतंय का? सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी झोपले आहेत का? सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त झोपले आहेत का? की सोलापूर शहराचे पोलीस कमिशनर झोपले आहेत? झोन अधिकारी झोपले आहेत का? की पोलीस ठाण्याचे पी I झोपले आहेत?